बोल भैरवनाथ महाराज की
जय.
तर मित्रांनो, ब्लॉग एकदम खास होणार आहे, तो शेवटपर्यंत हा ब्लॉग बघत राहा मित्रांनो. Abhi farmer या युट्यूब चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे आणि आपण आलो आहोत आज अकोले तालुक्यातील शिरपुंजे या गावामध्ये भैरवनाथ गड बघण्यासाठी. तर कसा हा भैरवनाथ गड आहे, याच्या सीड्या कशा आहेत, देवस्थान कसं आहे, मित्रांनो बघू शकता. हा वर चढण्यासाठी किती वेळ लागणार आहे आपल्याला आणि या देवाची सर्व आपण माहिती घेणार आहोत काकांकडून. काका, या हा गड काय म्हणून प्रसिद्ध आहे?
भैरवनाथगड म्हणून प्रसिद्ध आहे.
हा, आणि इथं येणारे भाविक काय श्रद्धा म्हणून येतात,
एक तिथं शंकराचा अवतारासारखा म्हणजे त्याला भैरवनाथ बोलतात आणि तो यांना नवस केला तर तो पाहू शकतोय आणि गोष्टी काही आपल्या मनातल्या जे भावना आहेत ते पुऱ्या करू शकतो.
पुऱ्या करतात, त्यामुळे भाविक भक्त इथं येतातच.
हो हो.
एवढं. तर आपण पहिला टप्पा हा पार केलेला आहे. पाऊस असल्यामुळे थोडं वर येण्यासाठी थोडा अवघड आहे हा रस्ता. तर वर आल्यानंतर पहिला टप्पा जेव्हा पार केला तर किती एक धबधबे एकदम सफेद दुधासारखे वाहू राहिलेत. आणि हे चित्र बघण्यासाठी तुम्हाला शिरपुंजे ह्या गडावर यावं लागेल. आणि मित्रांनो, आता आपण पुढं चालत आहोत, तर पुढचं पण वातावरण कसं आहे, पुढचा गड आपण बघणार आहोत, पुढच्या सीडी कशा आहे. मित्रांनो, आपल्याला गडवर चढत असताना पहिली ही सीडी लागलेली आहे आणि आपण आता वर चढत आहोत. आता अशा सीड्या लागणार आहेत.
इकडनं जा ना शिडी ना.
तर मित्रांनो, पहिली सीडी चढत असतानाच आपण घोषणा देणार आहोत, बोल भैरवनाथ महाराज की
जय.
तर मित्रांनो, ब्लॉग एकदम खास होणार आहे, तो शेवटपर्यंत हा ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर मित्रांनो, आपण दुसऱ्या शिडीला लागलो आहे आणि ही एकदम उंच आणि लांब आणि सगळ्यात मोठी शिडी आहे भैरवनाथ गडावरली. तर मित्रांनो, या शिडीला तुम्ही बघू शकता, एवढी मोठी शिडी आहे. गावकऱ्यांचा आपण आभार मानलं पाहिजे का ही शिडी आहे, ही शिडी त्यांनी कशी बनवली, भाविक भक्तांसाठी यांनी एक भारी सुविधा म्हणून ही शिडी बनवली. गावकऱ्यांचा आपण जेवढं मानू तेवढं. आपण वरती आपली शिडी बघूया किती मोठी आहे. तर आपला हा ब्लॉग शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा मित्रांनो. भैरवनाथ महाराज की
जय.
तर आमच्या काकांचं असं म्हणणं आहे का भैरवनाथ गडाला तीन शिडी आहेत आणि ही मधली शिडी खूप मोठी अशी आहे आणि अजून आपल्याला एक वर एक शिडी लागणार आहे. मित्रांनो, जेव्हा आपण गडावर येत असतो थोडं थोडं जरी दम लागला असेल तर थोडं थोडं आपण चाललं पाहिजे. जेणे एकदम गार वातावरण आहे, हवा एकदम सुटलेली आहे, एकदम गार वाजत आहे.
तर मित्रांनो आपण दुसरी शिडी पार केली आणि आपल्याला तिसऱ्या शिडीला सुरुवात करणार आहोत. तर मनमोहक दृश्य तुम्ही बघू शकता मित्र. तर मित्रांनो आपण शिडीवर चढून आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा कुंड लागले आणि वातावरण बघू शकता तुम्ही, अख्खं धुकं आहे इकडं. खाली बघण्याजोगं तुम्ही बघू शकता, जिकडं पाहाल तिकडं धुकं आहे मित्रांनो. एकदम वातावरण एकदम खास वातावरण आहे मित्रांनो. तुम्ही नक्की या भैरवनाथ गडाला भेट द्या. तर मित्रांनो त्यानंतर आपल्याला हा दुसरा कुंड लागलेला आहे. हा आहे पिण्याच्या पाण्याचा कुंड आहे. उन्हाळ्यामध्ये एकदम गार असतं. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता आतमध्ये एकदम कोरलेलं कुंड आहे, आतमध्ये एकदम खोल कुंड आहे आतमध्ये. तर तुम्ही पिण्याचं पाणी प्यायचं असेल तर मित्रांनो हे जवळच पाणी घेतलं पाहिजे, मध्ये गेलं नाही पाहिजे. गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे का त्यांनी आडवे आडवे म्हणून टाकले ते. गावकऱ्यांचं असं म्हणणं आहे का हे एकदम खोल कुंड आहे, पुढं जाऊ नका. मित्रांनो खूप उंचावर कपारीत असलेला भैरवनाथ गड आपण दाखवत आहोत. मित्रांनो बघा तुम्ही, कपारीमध्ये असलेला हा भैरवगड आहे मित्रांनो. पूर्ण कोरीव काम केलेलं आहे. बघू शकता मित्रांनो, इथून तुम्हाला आता धरण दिसणार नाही, इथं भिवंडी धरण आहे. आणि तुम्ही खालचा परिसर बघू शकता, एकदम भात शेती, पूर्ण भात शेती आहे. आणि मित्रांनो आपण भैरवनाथ गडात येत आहे. घंटा वाजवली.
इकड नाही आहे. थोडं पाणी येते त्याच्यामुळं.
तर मित्रांनो आपण भैरवनाथ गडामध्ये आलो आहोत. हे भैरवनाथ महाराजांचं मंदिर आहे.
आणि मग इकडे मस्त काही खुली गेली आहे इकडं आपण ये ये इकडे.
तर हे घोड्यावर भैरवनाथ आहे आणि ते तुम्ही खाली बघू शकता तो दैत्य आहे. दैत्यांच्या वर दैत्यांचा नाश करण्यासाठी भैरवनाथ महाराजांनी अवतार घेतलेला आहे इथं. तर आता तुम्ही बघू शकता हा गुफेमध्ये पूर्ण देव आहे आणि शेजारी एक गुफा आहे, त्यामध्ये आपण आराम किंवा जेवण वगैरे करू शकतो किंवा आपण राहण्याची सोय ही पूर्ण गुफेमध्ये करू शकतो आपण.
इकडे कोरडं आहे, पण इथं पाणी येते. इकडं मस्त पैकी कोरडं आहे. पाणी येते.
तर मित्रांनो याला सीतामाईची डोणी असं म्हटलं जातं या कुंडासाठी. तर मित्रांनो इकडे एक कुंड आहे आणि इकडे एक कुंड आहे आणि इकडं हा कुंड आहे एकदम खोल आहे मित्रांनो, तुम्ही उतरू नका या कुंडामध्ये असं सांगणं आहे गावकऱ्यांचं. तर इथं एकदम खोल असतं आणि इकडं महादेवाची एक पिंड आहे. तर मित्रांनो बघू शकता, बघा मित्रांनो महादेवाची एक पिंड आहे इथं.
उन्हाळ्यामध्ये एकदम गार थंड पाणी. हे चिकट आहे बरं का. आणि हे इतकं खोल आहे ना, तर इथून तिकडं तिकडं असा सुद्धा भुयार आहे तिकडे.
हा का?
हा, खालच्या खालून आहे का?
हा पिंड आहे.
किती पूर्वीला तोंड आहे ना पण.
पोल कसं काय अंगावर लागतो.